नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ मार्च दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो, लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे तीनशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे त्रेसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे त्रेसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, नांदेडला तुरीची आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली आहे दोनशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार एकशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सिन्नर, आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये.